गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पशुसंवर्धन आयुक्तालय भरती 2025 यामध्ये आकृतीबंध तयार झालेले, कोणती किती जागा येणार आहेत, कोणत्या पदाकरिता येणार आहेत, ग्रुप बी आणि ग्रुप सी याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसे तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. यामध्ये एकूण पदे दिलेली आहेत 3772 गट ब आणि गट क करिता लवकरच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. आपण पूर्ण माहिती शेवटपर्यंत बघा. यामध्ये जे बॅच स्टार्ट झालेली आहे OOAcademy मध्ये अन्न व औषध प्रशासन बॅच परीक्षा 2024 करिता तांत्रिक विषयासहित फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच असणार आहे. यामध्ये टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये असणार आहेत. विद्यार्थ्यांना अगदी कमी शुल्कामध्ये 999 रुपयामध्ये तुम्ही बॅच परचेस करू शकता. तसेच एक नवीन ऑफर घेऊन आलेले आहेत. कोणतीही बॅच तुम्ही 7777 रुपयामध्ये जॉईन करू शकता. कितीही बॅचेस, कोणती आणि कितीही बॅचेस, 4-5 बॅचेस तुम्ही वर्षभराकरिता म्हणजे तुम्हाला नोकरी लागेपर्यंत बॅच अवेलेबल असणार आहे. ही ऑफर फक्त 20 डिसेंबर 2024 पर्यंत म्हणजे अवघे फक्त 4 दिवस राहिलेले आहेत ऑफर करिता. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये जे पशुसंवर्धन जागा निघालेल्या पशुसंवर्धन आयुक्तालयामध्ये तिची पण बॅच अवेलेबल आहे. यामध्ये बघा काय दिलेले आहे त्यांनी, कोणकोणत्या पदाकरिता जागा दिलेल्या आहेत. एकूण मंजूर झालेले 1,22,222 इतके असून त्यासंबंधी प्रशासकीय लेखा व व्यवस्था आस्थापना लिपी गटातील मंजूर पदसंख्येतील रिक्त पदांची जी संख्या आहे यामध्ये बघा डिटेलमध्ये न वाचता आपण जे महत्वाचं आहे त्याविषयी बघूया. किती जागा आहेत. अधीक्षक प्रशासन अधिकारी गट ब आहे, त्यानंतर वरिष्ठ लिपिक पशुसंवर्धन पर्यवेक्षक गट क च्या 3410 जागा येणार आहेत. किती? 3410. त्यानंतर लिपिक टंकलेखक 364 जागा आहेत. त्यानुसार पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाची पुनर्रचना व आकृतीबंधानुसार निरसरित करण्यात आलेल्या लिपिक संवर्गातील अधीक्षक व वरिष्ठ लिपिक या पदावरील कार्यरत कर्मचाऱ्यांना अतिरिक्त ठरवून वित्त विभागाने 10/9/2001 च्या शासन निर्णयामधील पात्रतेनुसार अनुक्रमे प्रशासकीय अधिकारी, वरिष्ठ सहाय्यक, लघुलेखक, लिपिक टंकलेखक व पशुधन पर्यवेक्षक या पदावरती टप्प्याटप्प्याने पदोन्नत करण्यास मंजुरी प्रदान करण्यात यावी. पशुसंवर्धन आयुक्त आहेत डॉक्टर प्रवीण कुमार देवरे. तसेच आपल्या जे मेन आहे पशुसंवर्धन आयुक्तालयामध्ये त्या संदर्भामध्ये दिलेले आहे बघा. जे मेन पशुसंवर्धन आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे या अंतर्गत उपसचिव महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय विभाग पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाचे पुनर्रचना व आकृतीबंधा संदर्भात यामध्ये काय दिलेले आहे त्यांनी उपरोक्त विषयानुसार आपणास सादर करण्यास येते की पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाची पुनर्रचना व आकृतीबंधाबाबतचा शासन निर्णय 10/10/2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या निर्णयामधील परिशिष्ट 7 प्रमाणे या विभागातील लिपिक संवर्गातील अधीक्षक व संवर्गातील 115 पदे, वरिष्ठ लिपिक 261 पदे निरसित करण्यात आलेली आहे. तसेच वर्ग 4 मधील शिपाई परिचर 1286 पदे मृत घोषित करण्यात आलेली आहेत. सदर पदावर कार्यरत कर्मचाऱ्यांना अधिसंख्य गणण्यात यावेत. तसेच ज्या अनुषंगाने नवीन पदभरती आहे, शासन निर्णय निर्गमित होण्याच्या दिनांकापूर्वी शासन स्तरावरती गट क असेल यामधील वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक आहे, पशुसंवर्धन पर्यवेक्षक, लिपिक, टंकलेखक या पदावर पदोन्नती देण्याची कार्यपद्धती सुरू केलेली आहे. तसेच जे नवीन जाहिराती आहेत या पदाचे ज्या रिक्त पद आहेत, आपण अगोदरच्या याच्यामध्ये बघितले एकूण मंजूर आणि रिक्त पदे किती आहेत, यामध्ये कोणकोणते पदाचा समावेश आहे, ग्रुप बी असेल किंवा ग्रुप सी त्यामधील पशुधन पर्यवेक्षक असेल, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, लिपिक, टंकलेखक या सर्व पदांचा समावेश असणार आहे. ठीक आहे. तसेच आपल्या OO Academy मध्ये समाज कल्याण बॅच असेल किंवा महिला बाल विकास विभाग यामध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत समाज कल्याणची 30 डिसेंबर शेवटची डेट आहे फॉर्म भरण्याची. या बॅचची फी आहे 25 रुपयामध्ये तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे सर्व विषयासहित. तसेच समाज कल्याण बॅच 25 रुपयामध्ये 6 महिने व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये सेम वैशिष्ट्य असणार आहे पहिले आपण जे सांगितले त्याप्रमाणे. आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. सर्व विद्यार्थ्यांनी अभ्यासाला लागायचं आहे, कारण येणाऱ्या ज्या कालावधीमध्ये 1 ते 2 महिन्यामध्ये या सर्व या डिपार्टमेंटची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसे आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.